महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रचारात त्यांना जनतेचा उत्स्फूर्त सकारात्मक प्रतिसाद देखील मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रचार दौरा करत असताना जुना आडगाव नाका या परिसरात शांतिगिरी महाराज यांची भेट झाली. त्यावेळी शांतिगिरी महाराज व जय बाबाजी भक्त परिवार यांनी आशीर्वाद दिले तसंच पाठिंबाही दर्शवला.
बाबाजी आज काही का कामानिमित्त Nashikमध्ये आलेले होते. अचानक बाबाजींची आमची भेट झाली. बाबाजी गणेश भाऊ प्रचारात असताना बा बाबाजींना फोन केला तर बाबाजी म्हणे आम्ही रस्ते आडगाव नाक्यावरून चाललेलो आहे. तर बाबाजी इथं आल्यानंतर माधवगिरी महाराजांचं, शांतिगिरी महाराजांचे दर्शन घेतले आणि गणेश भाऊ बाबाजींचे खूप जवळचे भक्त आहे आणि बाबाजींना मौन असल्यामुळे बाबाजी काही बोलू शकत नाही. पण जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने Nashik पूर्व मतदारसंघामध्ये गणेश बबनराव गीते अनुक्रमांक एक मा तुतारी वाजवणारा माणूस बाबाजींच्या वतीने भक्त परिवार आमच्या भक्त परिवाराच्या वतीने Nashik पूर्वमध्ये शांतिगिरी महाराजांच्या वतीने आणि महा माधवगिरी महाराजांच्या वतीने गणेश भाऊंना जाहीर पाठिंबा.
Vedhnews साठी प्रतिनिधी Nashik.